दिनांक 22/7/2025 रोजी सकाळी 8:45च्या सुमारास मालेगाव शहरातील प्रसिद्ध लोढा भुवन सटाणा रोड येथे एक वृद्ध महिला नावे श्रीमती कुसुम दत्तात्रय वाणी यांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरांनी ओढून नेली आणि गावात एकच खळबळ पडली होती आणि या सोनसाखळीच्या चोराच्या प्रयत्नामध्ये वृद्ध महिला पडल्या देखील होत्या. त्या संदर्भात चंद्रकांत शिरोडे यांची फिर्यादीवरून छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 188/2025 भारतीय न्यायसंहिता 309(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास छावणी पोलीस स्टेशनचे PSI Sachin Chaudhari हे करत होते. सदर गुन्ह्यातील आरोपी एक अली हसन अफसर उर्फ अबू मेला जाफरी इराणी सय्यद, वय 25 वर्ष, राहणार गल्ली नंबर 4, पाटील नगर, बेड्याजवळ, आंबिवली पश्चिम, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. तसेच त्यातील मुख्य जोडीदार कासिम अफरार इराणी हे दोघे नंतर त्याच दिवशी आडगाव नाका नाशिक येथे अशाच प्रकारची चेन स्नॅचिंगचा प्रकार करताना आडगाव नाका पोलिसांना त्यांनी त्याच दिवशी त्वरित पकडले. यातील मुख्य आरोपी कासिम अफसर इराणी हा पळून जाण्यात मात्र यशस्वी झाला. हा अली हसन अफसर हा पोलिसांच्या हातात लागला असता पोलिसांना त्याच्याकडून मालेगाव लोढा भुवन येथे झालेल्या घटनेतील सोनसाखळी तसेच गडद हिरव्या रंगाची सुझुकी कंपनीची बर्गमॅन MP 05 ZG 8101 तसेच मोटरसायकल एक पल्सर मोटरसायकल हे देखील जप्त करण्यात आलेली आहे. हे दोन्ही गुन्हेगार यामध्ये सराईत असून हे किती चातुर्याने हे काम करतात. मालेगावात वेगळी गाडी वापरली, नाशिकला गेल्यानंतर वेगळी गाडी वापरली, तिथे कपडेही त्यांनी बदलले. अशा प्रकारचं म्हणजे पोलिसांच्या लक्षात येऊ नये, परंतु पोलिसांच्या चाणाक्ष नजरेने मालेगावातनं गेलेल्या सगळ्या वायरलेस याच्यामुळे त्वरितच हे आडगाव पोलिसांना त्यांना पकडण्यात सोपे झाले. सदर तपास छावणी पोलीस स्टेशनचे सचिन चौधरी हे करत होते. शिरोडे परिवाराने पोलिसांचे आभार व्यक्त केलेले आहे. बघूया सविस्तर. या गुन्हेगाराकडून अशाच प्रकारचे अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याबाबत छावणी PI Deepak Jadhav काय बोलले, त्याचप्रमाणे शिरोडे परिवाराने काय भावना व्यक्त केल्या, बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
छावणी पोलीस ठाणे हद्दीमधील लोढा भवन सटाणा रोड MB chemical समोर दिनांक 22/7/2025 रोजी सकाळी 8:45 वाजता जे चंद्रकांत दत्तात्रय शिरोडे यांची आई ज्या आहेत तर त्या सकाळी पायी चालत असताना एक इसम, संशयित इसम हा टू व्हीलरवरती आला. बर्गमॅन गाडी होती त्याच्याकडं आणि हेल्मेट घातलं होतं त्यांनी आणि कोण त्या रस्त्याला कोणी नाही याचा फायदा घेत त्या माऊलीच्या गळ्यातील चेन हिसकावून तो नाशिक या दिशेने रवाना झाला. आम्ही तात्काळ त्यानंतर LC पथक असतील, आमच्या DB पथक असतील, ते त्यांच्या मागं पाठलाग करत नाशिकच्या दिशेने रवाना झाले. दरम्यानच्या काळामध्ये हा जो आरोपी आहे त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे तो नाशिकमध्ये होता. ह्यांनी ज्या ह्या गुन्ह्यात वापरलेली जी बर्गमॅन आहे तर त्यांनी तिथंच ती विल्लोळी या ठिकाणी लावली आणि दुसरा जो आरोपी आहे पल्सरवर होता, त्याच्या पल्सरवर हा दोघं बसले आणि पुन्हा एक तिथं एक चेन स्नॅचिंग केली नाशिकमध्ये. आणि चेन स्नॅचिंग करत असताना आडगाव पोलिसांनी त्यांना ते गाडीवरून पडले, त्यानंतर दोघं पळाले. आडगाव पोलिसांनी पाठलाग करून एकाला पकडला, दुसरा फरार झालेला आहे. आपल्या गुन्ह्यामध्ये जे गाडी वापरलेली आहे ती गाडी पण या ठिकाणी मिळून आली आणि माऊलीच्या गळ्यातील चेन आहे तर चेनसुद्धा ह्या आरोपीकडे मिळून आलेली आहे. हा जो पकडलेला आपल्या आरोपी जो आहे त्याचं नाव आहे अली हसन अफसर उर्फ अबुमेला आणि दुसरा जो आहे त्याचा साथीदार पळून गेलेला कासिम अफसर इराणी. हे दोघं जे आहेत आंबेवली, तालुका कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणचे आरोपी आहेत आणि यांच्याकडून आणखी गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू आहे. सध्या जो अली हसन अफसर जो आहे तो सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याला आज कोर्टासमोर हजर करतो आहे. पुढील तपास जो आहे ते PSI Chaudhari करत आहेत.
याच्याकडून अजून काही चेन स्नॅचिंगचे प्रकार उघडकीस आले येण्याची शक्यता आहे का, आलेले आहेत काही?
आता सध्या इंट्रोगेशन चालू आहे. हा दुसरा जो साथीदार आहे कासिम अफसर, हा तो त्याच्या CDRमध्ये आपल्याला या ठिकाणी तो मालेगावमध्ये आल्याचं निदर्शनास आलेला आहे आणि हा जो पकडलेला आहे याच्याकडून आता इंट्रोगेशन करून आणखी पण गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे.
दोघांचं वय किती साहेब आणि सध्या कुठे राहतात ते? नाशिकलाच का?
हे दोघांचं वय 25च्या आसपास आहे आणि दोघं जे आहेत ते आंबिवली कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणी इराणी वस्तीत राहतात ते.
अच्छा, धन्यवाद.
चंद्रकांत दत्तात्रय शिरोडे, राहणार लोढा भुवन. माझी आई दत्त मंदिरातून घरी येत असताना सकाळी 8:45 वाजेला भर वस्ती लोढा भुवनच्या वस्तीमध्ये माझ्या आईची टू व्हीलर एका अज्ञात व्यक्तीने चेन खेचली व माझ्या आईने आरडाओरड केला असता आम्ही आले असता चेन हा फरार झाला. चेनचा तो खेचणारा आरोपी आहे तो फरार झालेला होता. परंतु थोड्या वेळाने आम्ही छावणी पोलीस स्टेशन इथं आल्यानंतर आम्हाला सर्व छावणी पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी सहकार्य करून जागेवर येऊन त्यांनी चौकशी केली व आज रोजी आम्हाला असं समजले की आरोपी हा मुद्देमालासह पकडण्यात आलेला आहे. आम्हाला मुद्देमाल हा आम्हाला कायदेशीररित्या परत मिळणार आहेच, त्यात काही शंका नाही. परंतु आज पोलिसांतर्फे आज आरोपी पकडण्यात आलेला आहे, तर आम्ही पोलीस प्रशासनाचे खूप खूप मनपूर्वक आभारी आहोत व शहरात या प्रकारे असे गुन्हे होणार नाही अशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घ्यावी ही विनंती.
माझ्या आईचे दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 9 वाजता भर दिवसा जी चैन ओढली गेली, तर हे असे किस्से चांगल्या वस्तीत ओढली गेली, असे किस्से परत परत घडू नये म्हणून नागरिकांनी एक सतर्कता बाळगावी. पण त्याचबरोबर पोलीस प्रशासनाची तत्परता दाखवली व चोराला पकडण्यात यश मिळाले, त्याबद्दल आम्ही पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच तत्परता पोलीस प्रशासनाने नेहमी दाखवावी आणि नागरिकांनी सतर्कता बाळगावी, आपली स्वतःची काळजी घ्यावी. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.